देशाचे नेते, जाणते राजे, आपल्या सगळ्यांचं दैवत आदरणीय साहेब, व्यासपीठावर उपस्थित राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय जोगेंद्रजी कवाडे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित गवई गटाचे माननीय मांजरकरजी, इथं उपस्थित आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे, महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान मॅडम, व्यासपीठावर उपस्थित चित्राताई वाघ, आदरणीय सुमन काकू आर आर पाटील, सर्वांची नावं घेता येतील, मी सर्वांची क्षमा मागतो. वेळेअभावी सन्माननीय व्यासपीठ आणि मी आज DHANANJAY MUNDE म्हणून या ठिकाणी बोलत नाही, तर इथं मी प्रकाशदादा सोळंके म्हणून बोलतोय, अमरसिंह पंडित म्हणून बोलतोय, संदीप क्षीरसागर म्हणून बोलतोय, अक्षय मुंदडा म्हणून बोलतोय, बजरंग सोनवणे म्हणून बोलतोय. आजच्या या सभेला उपस्थित माझ्या माता भगिनी, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेली वडीलधारी मंडळी आणि मोठ्या उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानो, उपस्थित पत्रकार मित्रांनो, या मैदानावर यापूर्वी सगळ्यांचं झाल्यावर बोलतो, झालं झालं का? आता या तुमच्या घोषणा कशा आहेत माहिती आहे? एखाद्या धारावाहिक चांगलं टीव्हीवर चालू असलं आणि अचानकच मध्ये जाहिरात आल्यानंतर आपली जी अडचण होते तीच अडचण आत्ता माझी होतीये. त्यामुळं कृपा करून आणखीन 2 महिने आपल्याला लय आरडायचं आहे, जरा दम ठेवा.
मी सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं प्रभू वैद्यनाथाच्या नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो. परळीच्या इतिहासात या मैदानावर दुसरी सभा या ठिकाणी होते आहे. एक ज्यावेळेस श्रद्धेय अटलजी या देशाचे प्रधानमंत्री होते त्यावेळेस एकदा झाली आणि त्याच्यानंतर आज आदरणीय पवार साहेबांची या ठिकाणी निर्धार परिवर्तनाच्या समारोपाची सभा या ठिकाणी होत्या. का कुणास ठाऊक, योगायोग बघा, 10 जानेवारीला रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन महाडच्या चवदार तळ्यावर परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा सुरुवात झाली. सुरुवात झाली स्वराज्याच्या राजधानीत रायगडावरून आणि समारोप आज होतोय शिवशंभू वैद्यनाथाच्या चरणी. आणि कालच राज्याचे मुख्यमंत्री सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याला परळीत आले. मला वाटलं वधूवरांना आपल्या भागातल्या शुभाशीर्वाद देण्यासाठी, अक्षदा टाकण्यासाठी मुख्यमंत्री इथं आले असतील, पण एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला परळीतली परिवर्तनाची सभा सुद्धा काळजात कळ आणत असेल तर स्वाभाविक आहे की त्यांनी आजच्या सभेवर टीका केली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परळीचा इतिहास माहित नाही. अरे सुरुवातही इथूनच होते आणि तुमच्या मस्तवाल सत्तेचा समारोप सुद्धा या परळीतूनच होतो, म्हणून ही समारोपाची सभा परळी नगरीमध्ये घेतली आहे. वाईट एका गोष्टीचं वाटतं की म्हणले परळी ही सुरुवात करायची भूमी आहे, पवित्र भूमी आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जर ही निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून चालू केली, म्हणजे ती तुमच्या दृष्टीनं पवित्र जागा नाही का? अरे किती तुमच्या मनात काळय हे काल या परळीच्या नगरीत कळालं. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण 2019 ला या बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाआघाडीचा खासदार आदरणीय साहेबांच्या सोबत दिल्लीला सार्वभौम सभागृहात खांद्याला खांदा लावून आपल्याला पाठवायचा आहे. आज पहिल्यांदा परळीच्या व्यासपीठावर गल्लीतलं बोलावं का दिल्लीतलं बोलावं हा माझ्या समोर प्रश्न पडला. प्रश्न जेवढे दिल्लीतले गंभीर आहेत त्याच्यापेक्षाही गंभीर प्रश्न आमच्या बीड जिल्ह्यात आहे. मी आपल्या सगळ्यांना प्रश्न विचारतो. आज भारतीय जनता पार्टी चर्चा करते, म्हणते की भाजपच्या दबंग खासदाराच्या बरोबरीनं राष्ट्रवादीला उमेदवारच मिळणार. मला या दबंग खासदारांना विचारायचंय की आपला राजकीय जन्म होऊनच किती दिवस झालाय? अरे ह्या बीड जिल्ह्याचा इतिहास आहे. 2009 ची निवडणूक झाली. 2009च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तालुक्याचा साधा जिल्हा परिषदेचा सदस्य आदरणीय मुंडे साहेबांच्या विरोधात उभा केला. फक्त 1,36,000 मतानं तुम्हाला निवडणूक जिंकता आली. 2014ला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विरोधात आष्टीचा आमदार मंत्रिमंडळातला एक सदस्य निवडणुकीला उभा केला. 1,20,000 मतांनी मोदीची लाट असताना पराभूत झाला. आणि आता या खासदारांनी ते तर असं समजायला लागलेत की मोदी नंतर आता इथले खासदारच लोकप्रिय आहेत, मध्ये अमित शाह सुद्धा नाही. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ही लोकसभेची निवडणूक जिंकायची असेल तर फक्त 80,000 मताची गरज आहे. आज व्यासपीठावर सर्व एकत्रित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, कवाडे RPI, Gavai RPI, खरातांची RPI, सर्व एकत्रित आहेत. मी आपल्याला या ठिकाणी विचारतो, आपल्याला लोकसभेची ही निवडणूक जिंकायची का नाही? मग सर्वांनी हात वर करून वज्रमुठ करून आदरणीय साहेबांना विश्वास द्या की बीडचा लोकसभेचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आपल्या आघाडीचा या ठिकाणी गेला पाहिजे. खरं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंतची सगळी सत्ता मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर या बीड जिल्ह्याच्या जनतेने एका घरात दिली, आमदारकी घरात, खासदारकी घरात, राज्याचं मंत्रिमंडळ, हे सगळं असताना मला प्रश्न आज विचारायचा या सभेच्या माध्यमातून की या बीड जिल्ह्याला खासदारकीतून, आमदारकीतून, राज्याच्या सत्तेतून, जिल्हा परिषदेच्या सत्तेतून, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सत्तेतून बीड जिल्ह्याच्या जनतेच्या जीवनामध्ये काय क्रांती घडली, काय झालं? काल परवा मी एक फोटो पाहिला, दोन रुळावर दोन पाय ठेवून आमच्या बहीण बाईंनी फोटो काढला. आपल्यापैकी अनेक जणांनी तो पाहिला ना. मला ते फोटो पाहिल्यावर कॉलेज जीवनामधला एक पिक्चर आठवला. त्या पिक्चरचं नाव फूल और काटे होतं आणि त्याचा हिरो अजय देवगण होता. तो दोन मोटरसायकलवर पाय ठेवून फोटो काढला होता त्यांनी. काय आठवलं का तुम्हाला? रेल्वे आली नाही, आली का रेल्वे? अरे सगळ्यात वाईट काय, अरे कशामुळं आज आम्ही या परिवर्तन यात्रेची समारोपाची सभा या परळीत घेतली आहे? सांगायला सुद्धा लाज वाटते की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक परळीचं हे स्थान आहे, पण केंद्राच्या गॅजेटमध्ये या परळी वैद्यनाथाची नोंद ही 12 ज्योतिर्लिंग म्हणून आपल्या परळीची नाही, तर ती झारखंड मधल्या परळी धामची आहे. हा तुमचा आमचा अपमान नाही? काय मिळालं आपल्याला? अरे आजही या बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून आहे. ह्या ऊसतोड मजुरांची संख्या या 4 वर्ष 7 महिन्यात कमी झाली. आजही या प्रकल्प या जिल्ह्यातले 78 सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित आहेत. मंत्रिमंडळातल्या मंत्री म्हणून या 78 सिंचनाचे प्रकल्प जर पूर्ण झाले असते तर कदाचित आज या बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड मजुरांची संख्या कमी झाली असती. ऊस तोडायला जाणारा आमचा बांधव स्वतः ऊस पिकवू शकला असता, पण एवढी अक्कल सुद्धा इथल्या पालकमंत्र्याला नाही की ते प्रकल्प मंजूर करून आणावे. अरे ज्या परळीचं प्रतिनिधित्व तुम्ही करताय, आज त्या परळीमध्ये प्रभू वैद्यनाथ जसं शक्तीपीठ आहे तसं वीज निर्मिती करणारा 1250 मेगावॅटचा प्रकल्प आहे. आज आपल्यापैकी अनेक जणांना माहित असेल, सर्वच्या सर्व प्रकल्प आज बंद आहेत आणि सरकार येणाऱ्या काळात थर्मलचे हे सर्वच्या सर्व प्रकल्प कायमचे बंद करणार आहे. मग इथले प्रतिनिधी काय करतायत?
का या थर्मल पॉवर स्टेशनवर या परळी आणि परिसरातल्या 10,000 लोकांचं पोट नाही आहे? हे आहे. पण वारंवार या परळी आणि बीड जिल्ह्याला भकास करायचं, भावनिक करायचं, काळजात हात घालायचा, स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घ्यायचं, मतं मिळवायचं, स्वतः मोठं व्हायचं, पण आपल्याला मात्र भिकारीच ठेवायचं. आता मात्र हे इथून पुढे चालणार नाही. आता मात्र हे इथून पुढे चालणार नाही. अरे याच्यापेक्षा वाईट काय असावं, जे स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा म्हणून महाराष्ट्रभर आमच्या बहीण भाई फिरतायत, त्या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने 12 डिसेंबर 2014 ला गोपीनाथ गडावर ऊसतोड मजुराचं महामंडळ काढलं. 4 वर्ष परळीत कार्यालय म्हणून मला सरकारने सांगितलं. मी दुर्बीण लावून परळीत फिरत होतो, मला काय ऊसतोड मजुराचं कार्यालय सापडलं नाही. शेवटी ऊसतोड मजुरांचं ते महामंडळ सुद्धा रद्द केलं. औरंगाबादला स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्मारक करणार सांगितलं, सरकारने जमीन घेतली, स्मारक मुंडे साहेबांचं झालं नाही, स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं नाही, स्मारक परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झालं नाही. मग या सगळ्या गोष्टीचा अपमानाचा राग आपल्या मनात नाही? आणि हे जर राग आपल्या मनात असेल तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, अरे विधानसभेला माझ्यासारखा एक व्यक्ती निवडणुकीला पराभूत झाला, पराभूत झाल्यानंतर सुद्धा 15 दिवसात माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी राज्याचं विरोधी पक्ष नेतेपद या ठिकाणी दिलं. आज तुम्ही ज्या माझ्या नावाच्या घोषणा देतायत, आज तुम्ही मला जे आगे बढो म्हणताय, आज मला महाराष्ट्रामध्ये जे सामान्य माणसाच्या प्रश्नावर आवाज उठवता आला त्याला कारण फक्त आदरणीय साहेबांनी माझ्यावर विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली आणि त्या संधीचं सोनं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी केले. आज माझी हात जोडून कळकळीची आपल्याला विनंती आहे. हा प्रसंग आजचा वेगळा. एकीकडं भाजप आणि शिवसेनेच्या युतीच्या बैठका चालू होत्या आणि एकीकडं नांदेड पासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्ष एकत्रित जाहीर प्रचाराच्या सभा घेतात. 20 तारखेला नांदेडची सभा झाली, आज आपल्यात या 23 तारखेला बीड लोकसभा मतदारसंघाची सभा होती आहे. अनेक सभा मी पाहिल्या, पण आजची ही ऐतिहासिक सभा एवढी मोठी आहे की मी तर परळीमध्ये एवढी सभा मोठी पाहिली नाही. आपण पाहिली का? काल मुख्यमंत्र्यांचा दौरा मी पाहिला, ते नांदेडला गेले, नांदेडला बूथ प्रमुखाच्या मेळाव्यात त्यांनी आमच्या नेत्यावर टीका केली, आदरणीय भुजबळ साहेबांवर टीका केली. ते म्हणले आजकाल भुजबळ साहेब फार बोलायला लागलेत, लक्षात ठेवा तुम्ही जामीनवर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, भले तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असाल, पण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमच्या नेत्याला जर धमकी द्यायचं काम कराल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधीही स्वस्थ बसणार नाही. जशाला तसं उत्तर द्यायची धमक आमच्यात आहे. आणि तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली या देशाचे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमित शहा तडीपार आहे, तडीपार आणखी नाही. तुम्ही कुणावर आरोप करताय? अरे खरे जर धुतल्या तांदळाचे तुम्ही आहात तर राज्याचा विरोधी पक्ष नेता म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी आव्हान देतो, ज्या 16 तुमच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे घोटाळे आम्ही पुराव्यानिशी विधान परिषद आणि विधानसभेत काढले, हिंमतच असेल आणि खरंच तुम्ही देवेंद्र गंगाधरराव फडणवीस असाल तर त्या 16 मंत्र्यांचे चौकशी करा. अगोदरच क्लीन चिट देताय. आपला म्हणजे बाळा आणि दुसऱ्याचं म्हणजे कार्ट, हे चालणार नाही. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्री असतील इथं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा समारोप करणार म्हणून आमच्या बहीणबाई बोलल्या कुठल्या तरी सभेत. माझ्या बहीणबाईला सांगायचंय, अगं बाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संपवणं चिक्की खाणं एवढं सोपं आहे काय? ते भल्या भल्याला नाही जमलं आणि तुम्ही इथं म्हणताय समारोप. अरे समारोप कुणाचा मागच्या निवडणुकीत केला हे जनतेला माहित नाही. अरे या परळी तालुक्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 6ला 6 जिल्हा परिषद सदस्य आहेत का नाही? मग कुणाचा समारोप झाला? नगरपालिकेच्या निवडणुकीत 33 नगरसेवकापैकी 27 नगरसेवक आणि नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या ठिकाणी निवडून दिला. समारोप कुणाचा केला? भलेही परळीत केला, केला कुणाचा? आणि तुम्ही समारोपाची भाषा करताय. अरे हिंमतच असेल तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत फक्त समोरासमोर या. कोण संपतंय, कोण संपतंय हे एकदा आपण बघू. म्हणून आजच्या या जाहीर परिवर्तनाच्या सभेत माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की या परिवर्तनाच्या सभेच्या निमित्तानं आम्ही सगळेजण बीड जिल्ह्यातले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आपल्याकडे आशीर्वाद मागतो आहे की यावेळेस चुकायचं नाही, कसल्याही परिस्थितीत आपल्या पक्षाचा खासदार आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे. एवढीच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्याला सांगतो की यानंतर आदरणीय चव्हाण साहेबांचं, भुजबळ साहेबांचं भाषण होणार आहे आणि ते सगळ्यात महत्वाचं आहे. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.